नमस्कार, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आज मी तुम्हाला कोण किती पाणी पितो याविषयी सांगणार आहे. आपण मनुष्य प्राणी आहोत. आपल्याला आपल्या ज्या वातावरणानुसार आपल्याला आपल्या शरीरात पाण्याची आवश्यकता असते. मग आपण दिवसातून कमीत कमी 3 लिटर आणि जास्तीत जास्त 4 ते 5 लिटर असे हे पाणी आपण पिलं पाहिजे. 3 लिटर जरी आपल्याकडून पिलं गेलं तरी भरपूर आहे. मग जे दुग्ध व्यवसाय करणारे आहेत, दुधाचा व्यवसाय करणारे आहेत, जे पाळीव प्राणी पाळतात, गाय, म्हशी, बकरी किंवा बैल असे विविध जे प्राणी आहेत ते जे आपल्या घरात पाळतात, तर अशा या शेतकऱ्याला आपल्या पाळीव प्राण्यांची काळजी घेणे अतिशय आवश्यक असते. का? कारण त्यांच्याकडून, गाईकडून आपल्याला दूध मिळते, शेण मिळतं, गोमूत्र मिळतं. तसेच म्हशीकडून आपल्याला छान दूध मिळतं. मग ते दूध आपल्यासाठी पौष्टिक असतं. का? कारण जे गाई, म्हशी, बैल हे जे काही चारा पाणी खात असतात ते आपण खाऊ शकत नाही. मग देवाने काय केलं आहे, आपण तर चारा ते असं काहीच खाऊ शकत नाही, म्हणून ते म्हशी, गाई, बकरी यांना खायला तर त्यांचं अन्न बनवले आहे. मग त्यांच्यापासून जे दूध मिळतं आपल्याला ते दूध आपण पिऊ शकतो. मग हे आपल्यासाठी खूप उत्तम आहे. मग असे हे जे पाळीव प्राणी आहेत ते दिवसभरात किती पाणी पित असतील याचा कधी विचार केला आहे का तुम्ही? तर आज मी तुम्हाला तेच सांगते. मग जी म्हैस असते ती म्हशी दिवसभरातून 40 लिटर पाणी पित असते. तसेच जी गाय आहे ती 30 लिटर पाणी पित असते. बकरी, मेंढी, छोटे जे वासरू असते गाईचं, म्हशीचं, तर अशा ते दिवसभरात 4 ते 5 लिटर पाणी पित असतात. बघितलं? म्हणजे जी म्हैस असते ती 40 लिटर पाणी पिते, गाय 30 लिटर पाणी पिते आणि जे छोटे छोटे पशु आहेत म्हणजे बकरी, मेंढी किंवा जे गाईचं छोटंसं वासरू आहे, म्हशीचं छोटंसं रेडकू आहे, अशा ह्या ज्या छोटे छोटे पशु आहेत ते दिवसभरातून 4 ते 5 लिटर पाणी पित असतात. पाणी हे सर्वांसाठी जीवनच आहे, पण मग त्याचं जे प्रमाण आहे ते जर कमी झालं तर मग जे गाई म्हशी आहेत त्यांचं हे पाणी पिण्याचं प्रमाण जर कमी झालं तर ते दूध कमी देतात. चारा जर खाल्ला नाही तर दूध कमी देतात. जसं आपल्या शरीराला 4 ते 5 लिटर किंवा 3 लिटर हे पाणी आवश्यक सांगितलं आहे, तसं जे गाई गुरं ढोरं आहेत त्यांच्यासाठी सुद्धा पाण्याची ही जे काही प्रमाण आहे ते असे सांगितले आहे. म्हशीचं 40 लिटर, गाईचं 30 लिटर आणि जी बकरी मेंढी जे छोटं वासरू आहे, रेडकू आहे त्यांचे 4 ते 5 लिटर. असं जर तुम्ही जे शेतकरी आहेत त्यांनी असं आपल्या गाई म्हशींना पाणी दिलं किंवा आपण तर ते मोजून देऊ नाही शकत, पण जो मोठा हौद असतो तो जर छान भरलेला असेल, स्वच्छ असेल का, कारण ते पशु जे काही पितात खातात त्यापासून आपण दूध मिळवतो आणि दूध पितो. मग त्यांनी जर व्यवस्थित छान स्वच्छ जागेत जर त्यांनी काही खाल्लं तर नक्कीच आपल्यालाही त्यांच्यापासून दूध हे चांगलं मिळेल. मग जो मोठा हौद असतो तो जर छान भरून ठेवला तर जी म्हैस असते किंवा गाय असते, जे छोटं वासरू बकरी, त्यांना वाटेल तेवढं ते त्यांच्या म्हणजे गरजेप्रमाणे तेवढं ते पाणी पित असतात. मग तेवढी जर सोय तुम्ही शेतकरी लोकांनी केली तर नक्कीच हे जे काही आहे आपल्याला त्यांच्यापासून जे दूध मिळतं, शेण मिळतं, आपण त्यापासून खत बनवतो, तर ते नक्कीच आपल्याला भरघोस मिळेल आणि आपल्या शेतासाठीही ते जे शेणखत आहे ते आपल्याला उपयोगी येईल. म्हणून कोण किती पाणी पितो यावरून आपण लक्षात घ्यावे की पाणी हे सर्वांसाठी जीवन आहे. मग माझा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.